नमस्कार, मी तुम्हाला 5 प्रश्न सांगतो. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही देऊन बघा की तुमची आत्ताची सद्यस्थिती किंवा तुमची हेल्थ कशी आहे हे तुम्हाला कळेल. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला दिवसभरामध्ये एकदा किंवा दोनदा अगदी स्ट्रॉंग भूक लागत असेल तर लक्षात घ्यायचं की तुमचं जे काही मागचं जे मील आहे किंवा जे मागचं जे तुम्ही खाल्लेलं आहे तर त्याचं व्यवस्थित पचन झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला भूक लागते. परंतु जर तुम्हाला सातत्याने सारखी सारखी भूक लागते, खाल्ल्यानंतर पण भूक लागते, असं जर असेल तर मात्र तुमच्यामध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स आहे किंवा तुम्ही प्री डायबेटिक असू शकाल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या त्वचेचं जर आरोग्य चांगलं असेल, तुम्हाला ॲक्ने किंवा मुरमाचे फोडं येत नसतील, तुम्हाला कुठं स्किनवर रॅश येत नसतील, तुमची त्वचा खूप कोरडी पडत नसेल, तुमच्या जर त्वचेचं आरोग्य जर चांगलं असेल ना तर समजायचं की तुमची हेल्थ चांगली आहे. कारण आपली त्वचा जी आहे ना, ही त्वचा आपल्या आतल्या आरोग्याचा आरसा आहे. जर तुमच्यामध्ये हे जर सगळे प्रॉब्लेम त्वचेला येत असतील तर तुम्हाला शरीरामध्ये टॉक्सिन्स आहेत की जे विषद्रव्य आहेत की ते तुमच्या शरीराच्या बाहेर टाकले जात नाही आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला रात्री अनइंटरप्टेड स्लीप म्हणजे तुम्हाला जर अगदी साऊंड स्लीप जर येत असेल ना तर तुमचं आरोग्य चांगलं आहे. तुम्ही जर वारंवार जागे होत असाल किंवा तुम्हाला रात्री झोपायला बेडमध्ये गेल्यापासून बराच वेळ लागत असेल तर तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर दिवसभर तुम्ही एनर्जेटिक फील करत असाल तर उत्तम गोष्ट आहे, किंवा दिवसभर तुम्हाला थकवा येतोय का तुम्ही एनर्जेटिक आहात हे तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. आणि सगळ्यात महत्त्वाची पाचवी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला सकाळी मोशन प्रॉपर होत असेल तर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम प्रॉपरली वर्क करत आहे हे समजून घ्या. धन्यवाद.